नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामभाऊ आपलं परत एकदा स्वागत करतो शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपला हा खरबूजचा प्लॉट आहे आणि हा 1 एकरचा खरबूजचा प्लॉट असून आपण ह्या 2 एकरची लागवड केलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की सिंगल बेडवर डबल नळी टाकून आपण अशा प्रकारे लागवड केली आहे. तर ज्यानं काय होईल, जे आपण प्रॉपर ड्रिचिंग करतोय ते प्रत्येक झाडाला एकसारखी भेटावं, ना की एका नळीवर आपण झिगझॅग पद्धतीनं 2 झाडं लावायची, तर त्या दोन्हीमध्ये अर्धे अर्धे डिवाइड त्यांची ताकद होत असते. त्याच्यामुळं आपल्याला ॲव्हरेज निघण्यास प्रॉब्लेम होतो किंवा त्याची ग्रोथ होण्यास प्रॉब्लेम येते. तर आपलं हे पहिलंच वर्ष आहे, आपलं अनुभव नाही आहे, आपण पण ही पद्धत नवीन वापरून बघतोय. माझ्या गावामध्ये मी फक्त एकटाच आहे जी ही मी पद्धत वापरली, जेणेकरून एका एकरमध्ये मी 14,000 झाडं बसवले आणि ठिबक एका एकरचा करायच्या ऐवजी मी 2 एकरचा ठिबक केला आहे. तर असा माझा हा खर्च वाढवला होता. तर शेतकरी मित्रांनो, आपलं खरबूजचा प्लॉट हा 10 दिवसाचा आहे आणि 10 दिवसामध्ये आपली खरबूजची जी कंडिशन आहे ती तुम्ही बघू शकता कशी आहे. तर तुम्हाला आता चांगल्या प्रकारे फुटवे दिसत असतील, कॅनोपी चांगली दिसत असेल, पण खरं सांगायचं म्हणजे मी ह्या 10 दिवसामध्ये ह्या खरबूज प्लॉटला फक्त 2 वेळेस पाणी दिलं आहे. अजून एक पण ड्रिचिंग मी ह्याला केलेली नाही आपलं खरबूज प्लॉटला. तर आपण खरबूज प्लॉटला जे NPK म्हणतो आपण ती नाही झालेली आहे. पण हां, जे NPK कॉन्सो म्हणजे जे बॅक्टेरिया हजारो लाखोमध्ये वाढवण्याचं जे काम करतात आपल्या जमिनीमध्ये, ते 1.5 लिटर आणि मायक्रोरायझा हे आपण जवळपास 125 ग्राम असं आपण ह्याला ड्रिचिंग केलेली आहे. त्यानंतर 19 19, 12 61 0 ह्या कोणत्याच ड्रिचिंग आपण केलेलं नाही आहे. बोरॉन नाही, कॅल्शियम नायट्रेट नाही, कोणतीच नाही आहे. थंडी पण खूप वाढली आहे. तर त्या मानानं आपलं 10 दिवसानंतर जे प्लॉटची कंडिशन आहे ती खूप छान प्रकारे आहे आणि अजून एक पण आळवणी नसल्या कारणानं आपल्या प्लॉटची अशी चांगली ग्रोथ नाही होती. तर शेतकरी मित्रांनो, आज आपली 10व्या दिवशी पहिली आळवणी होणार आहे आणि ती होणार आहे 12 61 0 आणि 19 19. आपण दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये पहिली आळवणी करणार आहोत. तर 12 61 आपण हा 5 किलो घेणार आहोत आणि 19 19 हे 2 किलो घेणार आहोत, जेणेकरून आपलं नत्र, स्फुरद, पालाश, तर पालाश सगळ्या तिन्ही गोष्टी थोडे थोडे मिळत राहतील आणि नत्राचं प्रमाण खूप जास्त वाढेल. तर त्यासाठीच आपण हे सगळं मिक्स कॉम्बिनेशनमध्ये करतोय. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण ह्याच्यावर दुसऱ्या दिवशी लगेच म्हणजे आज आपण रात्री ड्रिचिंग करणार आहोत आणि उद्या मॉर्निंगला आपण ह्या प्लॉटवर क्रॉप कव्हर टाकायला सुरुवात करणार आहोत. तर आपलं क्रॉप कव्हर हे 10व्या दिवशी पडतंय. तर आपल्या काही अडचणी होत्या, आपण टरबूजची लागवड करत होतो, त्यामुळे ह्या प्लॉटची आपल्याला क्रॉप कव्हर टाकायला खूप उशीर झाला आहे. माझं क्रॉप कव्हर हे 7 ते 7 ते 8 दिवसालाच पडायला पाहिजे होतं, पण आज 10वा दिवस झाला आहे. तर उद्या आपला 11व्या दिवशी या प्लॉटवर क्रॉप कव्हर पडणार आहे. तर क्रॉप कव्हर पडल्यानंतर आपण ह्या 2 एकरचं म्हणजे 14,000 रोपांची चांगल्या प्रकारे ड्रिचिंग करणार आहोत. वेळोवेळी जे गोष्टी या झाडांना म्हणजेच या खरबूज प्लॉटला जे लागतील ते आपण वेळोवेळी देणार आहोत आणि ते आपण व्हिडिओमध्ये पण सांगणार आहोत, जेणेकरून आपले जे शेतकरी आहेत त्यांना पण ड्रिचिंग करायच्या टायमाला प्रॉब्लेम नाही यायला पाहिजे. तर सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओमध्ये बनवत चालू. तुम्ही पण तसंच काहीतरी तुमचं नियोजन बनवा, चांगल्या प्रकारे शेड्यूल बनवा आणि त्याच प्रकारे तुम्ही त्याला सोडत चाला, जेणेकरून तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही आणि तुमचं जे प्लॉट आहे एकदम छान प्रकारे असेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांमध्ये, काही विचार असेल तर नक्कीच कमेंट करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक व्हिडिओ आपल्या खरबूज प्लॉटचे, टरबूज प्लॉटचे किंवा शेतकऱ्याचे तुम्हाला मिळत राहतील आणि अनुभव तुम्हाला माहीत होत राहतील. तर भेटूया आपल्या उद्याच्या क्रॉप कव्हर टाकायच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना आपला रामराम.